लय भारी टेस्ट आहे, एक नंबर टेस्ट आहे. अशी Maggi फक्त आम्हीच बनवू शकतो, दुसरं कोणच बनवू शकत नाही.
लय भारी टेस्ट आहे.
आपल्याला जायचं आहे तिकडे, ओम सांचा तो बंगला आहे तिकडे, तिथे मागच्या जन्माचं पाप केलं म्हणून घसाला लागते असं. Maggi.
मग तो भावेश येते ना, आपण चौकात आवाचा कसा?
अप्रतिम अशी Maggi झालेली आहे, पाहू शकता. लय भारी Maggi झाली, लय भारी. जमलेल्या माझ्या तमाम मित्रांनो, बांधवांनो आणि भगिनींनो, मी प्रेम म्हात्रे तुमचं माझ्या premmhatrevlog या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आम्ही बनवणार आहोत कौल फ्राय. कौल फ्राय बनवणार आहोत. कशी काय होते काय नाही तुम्हाला दाखवणार आहोत. बघा शेवटपर्यंत, लय मजा येईल तुम्हाला, लय मजा येईल. तर गाई सहज बसलो होतो आम्ही, सहज बसल्या बसल्या प्लॅन झाला. आज गणपती वगैरे झाले, उपास वगैरे सुटला आणि आज बनवू आम्ही कौल फ्राय बनवू. आता आम्ही कौल शोधतून, कौल शोधतून काय साफसफाई करतो. हे बघा, ही कौला आहेत, अशी कौला असताना घराची कौला, त्याच्यावर कौल फ्राय बनवणार आहोत आम्ही. दाखवतो, लय भारी टेस्ट लागतो. बघा तुम्ही शेवटपर्यंत, लय मजा येईल तुम्हाला. तर काहीच आम्ही आता कौल चॉईस करतो. बघा अशा प्रकारे कौल असतात. हे वसार टाकलेलं कौल आहे, तिथून एक कौल उचलला आम्ही. हे आता साफ करतोय आम्ही, पाहू शकताय.
जाम कटी एकच आहो.
कष्ट करतो ना, आम्हाला खायचं आहे, मग आम्हीच कष्ट करू ना.
पप्या बघ जा, तो लालबाग भेटते काय?
कौल म्हणजे एक प्रकारचा तवा असतो.
पिंदू सांचा काढलेला
मोठा.
त्या दिवशी चैतन्य पिंदू सांचा हाणला अख्खा गणपती. तुम्ही खाल्लाच लावड्या इथनं हाणला सुनील.
तर गाईज एकदम लाही लाहीने आणि माही माहीने आम्ही चाललो चिकन आणायला. सगळं उपास विपास सोडून चाललो चिकन आणायला वडावला. आमची चिकन नाही.
A few moments later.
तर घेतल्या बाटल्या बिटल्या पाण्याच्या आणि आम्ही चाललो आता मॅग्या बनवायला. चिकन वर्षी डायरेक्ट Maggi हो, कारण की सोमवारचा सगळे चिकनची दुकानं वगैरे बंद होती. आम्ही मग आता काय प्लॅन बनवला, मॅग्या खातून आता व्हेज आहे, नुसता व्हेज, फक्त व्हेज, उपास नुसता धराचा. आमचा रामाचा देव.
चाललो आता वसंत बाबाचा बीरवर डायरेक्ट. नुसता बनवायचा चिकन, चिकन नाही बनवायचा, Maggi बनवू Maggi. तिथं थांब.
A few moments later.
तिकडून पाकलोला. आता आम्ही चालून ओम सांच्या घरी, रोणी सांच्या बंगल्याला जाऊतो आणि तिथे बनवू काय बनवायचं ते.
पाच पाच.
ओम सांचा बंगला पाहू शकता, आपल्याला तिकडे जायचं आहे. तो बंगला, तो बंगला, साऊंड वगैरे सर्व पाहिजे.
ए, थांब, ए, तसं चांगला सेल्फी काढतो माझं. थांब थांब, कटलं होतं इथनं, थांब. ए थांब थांब, ए सेल्फी काढतो.
पाहू शकता ओमचा बंगला, तिथे जायचं आपल्याला. ते तिकडे पाहू शकताय, आता डीजे वगैरे आणायला चाललेत पोरं. आणि या आमच्या मॅग्या, उपास नव्हता आम्हाला पण उपास धरावा लागला, कारण की चिकनच भेटला ना आम्हाला खावाला. सोमवारचा सगळी तर बंद होता चिकन, दुकानच बंद होती, म्हणून आम्ही Maggi आणल्या आणि एक दिवसासाठी शाकाहारी झालो आम्ही. पाहू शकताय हे पणीसांचा शेत. आपल्याला जायचं आहे तिकडे, ओमसांचा तो बंगला आहे तिकडे, तिथे आपल्याला जायचं आहे. तर तिथे जाऊन मस्तपैकी मॅग्या बनवणार आहोत. लई भारी मॅग्या लागतील, अशी टेस्ट आणू ना, दानादन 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 टेस्ट आणू. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. माझ्या करा शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये, अजून काही बोलायचं नाही. हा खईस, ए म्हैस, आमचा खईस पाहू शकताय खईस. इथे आम्ही एक एक आली मच्छी पकडायचो. आणि पाहू शकताय हे जंगल किती, पाहू शकताय इथे काहीच नाही दिसतो. डीजे वगैरेचं साहित्य आणलेले आहेत. आता नुसती नाचा नाची आणि मॅग्या बनवी, दुसरा काहीच नाही. रोहित, आपण हे करू.
तो यार हवा आहे ना.
दुसऱ्या दिवशी फिक्स तुमचा कार्यक्रम. मी आणि माझे नंबर कारी अख्खी पब्लिक बी मारती जाय. सामान लावून बसलेत माझे नंबर कारी. मी आणि माझ्यासोबत माझे नंबर कारी. पका टाकी गँग माझे नंबर कारी. आई जाऊन टाकतात माझे नंबर कारी. आप्पा मी आणि माझ्यासोबत माझे नंबर कारी.
काय माहिती कशी Maggi होईल, पण बघा.
होईल ते होईल.
आता मसाला टाकताना काय माहिती कशी Maggi होईल, मला काय माहिती नाही. हे मसाला खाताना ऐकतं नुसतं.
खाटून काय फोडतून.
आईला Maggi बघा कशी करते. अशी Maggi तुम्ही जगात कुठे पाहिली नसेल किंवा केली नसेल, ती आज आम्ही तुम्हाला करून दाखवणार आहोत. ओमनी हाणली पली, शेंबूर तली, पली हाणली ओमनी, पाहू शकताय.
तू वाघ खाली.
ये रोनित तलते पली शेंबूर तली, पाहू शकताय. मॅग्या नुसत्या मॅग्या.
घाटल नाही म्हणत Maggi ला आटाकली जाते.
चिकन भेटा सगळा बिघडला,
आईला
ए ते गाणे.
नाही तर मग ताई नाही
चिकन भेटला नाही म्हणून आम्हाला मॅग्या बनवायला लागल्या.
तो गाणी ना पाखरा.
हॅलो सांग.
रोनित सारखा कष्टाळू माणूस जगात नाही आहे.
अरे गरम लागते यार. घाटाल घाटाल ती. अरे धाळ आहे सगळा मिक्सर.
झाले, आता तुम्हाला भेटू नंतरच भेटू, डायरेक्ट Maggi झाल्यावरच भेटू तुम्हाला कशी होते कशी नाही.
Maggi मसाला आहे बघ.
Maggi मसाला फक्त टाकायचं राहिला.
तंबाखू उडा.
तर काही मसाला बघा कसला टाकलाय. ये मसाला असा
झोडून
नुसता मसाला टाकतो बस, माहित नाही कशी होईल पण
झाकण लाव त्याच्यावर. जळते ना, झाकण लावा त्याचं. जळते ती हे.
भेटू डायरेक्ट झाल्यावर भेटू, हँडी झाल्यावर भेटू. आता रोनित वाफेवर पाणी ठेवते, पाहू शकताय किती ठेवलाय बघा त्यांनी. मसाले टाकले, पहिला मसाला, हा दुसरा मसाला आणि हा तिसरा मसाला. असे मसाले टाकलेत आम्ही. लय भारी होईल Maggi, मला माहिती आहे.
मारती झाडी एरियातनं फायरिंग काढतो गाडी. आज पंख घालते तुम्ही का खंबा खाली चला कल्टी त्या सगळे, कारण सामान लावून बसलेत माझे नंबर कारी.
थांब थांब थांब, याचो टाक. खपला.
मी आणि माझ्यासोबत माझे नंबर कारी पकाटाकी नंबर कारी.
घे फेक.
फक्त मस्त नोटा ते बी नो डाऊट. मी वाजल्यावर राख्खा क्राऊड सोल्ड आउट. यांच्या माझ्या होत्या फॅन जवा करतो फुल आउट. मला गुन्हेगारी करायची नाही.
नको टाक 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 टाक.
झाली, खपला खपला.
टाक ना बाबा त्यानंतर या टाक.
शेजवान चटणी टाकली आता, पाहू शकता.
हा गिदा होईल बंद कर मग.
हातावर वत रोनित,
हे उचल तो टोप उचल.
हातावर वत.
ए उचला या.
लय भारी टेस्ट आहे, एक नंबर टेस्ट आहे. अशी Maggi फक्त आम्हीच बनवू शकतो, दुसरं कोणच बनवू शकत नाही. लय भारी टेस्ट आहे.
ए बरोबर बरोबर आहे.
अरे भाडव्या टाक त्याच्या.
अरे एवढी Maggi आहे.
अरे यार भाडव्या आई थोडा मारलो आधी सगळे.
झाली Maggi, पाहू शकताय कशी Maggi झाली, लय भारी झाली.
आता आता पेपर घ्या प्रत्येकाच्या खाली. बघा आमची गाडी जाते.
बाटल्या आपटा पुढच्या वर्षी गणपती येईल.
ए ये धर. ए खाली धर. ए योग्य खाली.
या आईचा केपीचा कॉल आलता.
योग्य तुझ्या खाली.
बरोबर आहे, पोरांचा शौक आहे.
न घ्या. ए आजच्या खाली देस तो.
ए ओम, तुला डिश आणि उचल त्याच्यावर काय?
अरे डिश लावडे दादा.
हा.
झाली. रोहित बोलतो मी याशात खाईन. रोहित बोलतो हे मस्त लागल रे खाली.
कोण हाय झावडे, मी कधी बोललो तुला?
जाऊ दे. सर्वजण भारतीय बैठकीमध्ये बसलेले आहेत आणि मॅग्या खातात हाताने. त्याला वाढा Maggi. ही अशी घ्यायची, अशी घ्यायची आणि अशी खायची,
थांब, इकडे लावते.
शो घ्यावा लागल तरी जसं दोन दोन मॅगा तरी कमी आणल्या हो.
याच्यासारखे खायची अशी.
हे चमचा आणू.
तिसरी डिश पाहू शकताय, ही Maggi.
ए मग तो भावेश येते ना, आपण चौकात जावाचा कसा?
अप्रतिम अशी Maggi झालेली आहे, पाहू शकता.
हा,
लय भारी Maggi झाली, लय भारी Maggi, भारी वाटते.
जाताना जाऊ, येताना साहिल सोडील बोलू, पेट्रोल टाकतो गाडीत. चमचाच काय.
मग इथून परत एक गाडी घेऊन जाणार आहे.
अरे मग कसला?
माझी.
मग तुझी गाडी घेऊन जा.
रातचा जाऊ आम्ही पिक्चर बघायला, पिक्चर बघायला बघू गेलो तर जाऊ, पण ही आज Maggi लय भारी झाली, लय भारी.
भावेशला एक लास्ट कॉल करून बघतो.
बादशाह Maggi झाली, बादशाह. कारण की ते मसाले टाकले होते ना, लय भारी. आठवले असतील तुम्हाला मसाले कुठले कसे वापरले तुम्ही. लय भारी Maggi झाली. मसाले टाकले, पहिला मसाला, हा दुसरा मसाला. गाईस पाहू शकताय, ची टबाक डमडम खतम Maggi पाहू शकताय, समाप्त. जन्मातले कर्म जवळ जा. मागच्या जन्मात पाप केलं म्हणून घसाला लागतंय असं.
असा हात धरून.
तो तो.
होय, कामाला लावत आला नुसता. दादा.